ओपनमध्ये कोणाला पण उभं राहता येतं. मला काय राजकीय बोलायचं नाही, पण या निमित्ताने मी विजूभाऊ घोडेकर यांना खुली ऑफर देतो. विजूभाऊ घोडेकर, तुम्ही शिवसैनिक आहात, ठाकरेचे शिवसैनिक आहात, तर त्या पक्षाचा आपला इथं मोठा परंपरागत आपला मतदारसंघ आहे, बालेकिल्ला आहे. तर आपण संधीचं सोनं करायचं असेल तर आमच्या ठाकरे पक्षाकडून मशालीवर तयार राहा. आम्ही तुम्हाला तिकीट द्यायला 100% तयार आहे. आणि तन मन धनाने तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सगळे घेऊ. ठीक आहे, ह्या राजकीय बोलण्याचं कोणाला काय वाटत असेल विषय तो नाही, पण सगळ्यांच्या मनात जे आहे ही गर्दी आहे हे पाहून मी तुम्हाला विजूभाऊ परत एकदा एक तुम्हाला ऑफर देतोय, तुम्ही तयार राहा, आम्ही तयार आहे. एवढं बोलून थांबतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोरेगावच्या शिवसेना युवा नेत्याचा फायनल सम्राट रॉकेट बारीच्या मालक विजय शेठ महादेव गोरेकर, गोरेगाव. फायनल सम्राट रॉकेट. आणि मंगळ सोडा आणि स्वप्नील शेट सहित यांच्याकडून देखील अलाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि या ठिकाणी आतापर्यंत सर्वात आतून आलेली बारी म्हणजे घाटाचा राजा 11 सेकंद 25 मिली पॉईंट. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं, स्वागत.
त्या झालेलेच आहेत, पण माझ्या शुभेच्छा ह्या कविता रूपी असतात. विजू भावनवर केलेली कविता मी पुढे सादर करतो. मोठ्या खटल्याचा नावलौकिक घोडेकर घराण्याचा, मोठ्या खटल्याचा नावलौकिक घोडेकर घराण्याचा, राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक अनुभव सर्वच क्षेत्रांचा. समाजकार्यात एकापेक्षा एक नावे या घराण्याची, समाजकार्यात एकापेक्षा एक नावे या घराण्याची, घराण्याच्या पावलावर पावले पडतात विजय भाऊची. सर्वसामान्य नेतृत्व समाजात ओळख विजय भाऊची. आईवडिलांचा खरा अभिमान मुलांच्या कर्तृत्वात असतो, आईवडिलांचा खरा अभिमान मुलांच्या कर्तृत्वात असतो. हा कर्तृत्वाचा अभिमान विजूभाऊ तुमच्यात दिसतो.
महादेव मंदाकिनी नावात प्रतिमा शिव पार्वतीची, महादेव मंदाकिनी नावात प्रतिमा शिव पार्वतीची, आईवडिलांची अपार भक्ती शंभू महादेवाची, सर्वसामान्य नेतृत्व समाजात ओळख विजय भाऊची. कष्टाने महादेव दादांनी व्यवसायाने मुंबईत नाव कमावले. कष्टाने महादेव दादांनी व्यवसायात मुंबईत नाव कमावले. तुमच्या महादेव पूजा भंडाराने धार्मिक कार्य सजवले. संपत्ती पाठीशी होती कोणताही व्यवसाय केला असता, संपत्ती पाठीशी होती कोणताही व्यवसाय केला असता, व्यवसायातही महादेवदादांनी जपला नीतिमत्तेचा रस्ता, व्यवसायातही महादेवदादांनी जपला नीतिमत्तेचा रस्ता. हाच खरा पैसा ही संपत्ती विजय भाऊ तुमची, हाच खरा पैसा ही संपत्ती विजय भाऊ तुमची, सर्वसामान्य नेतृत्व समाजात ओळख विजय भाऊची. विजय भाऊ लहानचे मोठे मुंबईत झाले, विजय भाऊ लहानचे मोठे मुंबईत झाले, परंतु गावाचे नाते नाही तुटले. गावातही व्यवसाय सुरू केला. घोडेगाव सम्राट म्हणून ओळख तुमची, समाज कार्यात तुम्ही कार्यसम्राट व्हावे ही इच्छा समाजाची. सर्वसामान्य नेतृत्व समाजात ओळख विजय भाऊची. आंधळ्याला साथ देते त्याच्या हातातली काठी, आंधळ्याला साथ देते त्याच्या हातातली काठी, सुखदुःखात सदैव उभा विजय भाऊ समाजाच्या पाठी. समाज जपला तसा प्रपंचही जपला, समाज जपला तसा प्रपंचही जपता, स्वरा पूर्वा हीच माझी धनदौलत म्हणता. नाही विसरत तुम्ही कधी माया बहिणींची, नाही विसरत कधी तुम्ही माया बहिणींची, सर्वसामान्य नेतृत्व समाजात ओळख विजय भाऊची. विजय भाऊ, तुमच्या स्मित हास्याने मानसी वहिनींनाच नाही आम्हालाही प्रसन्न वाटतं. विजय भाऊ, तुमच्या स्मित हास्याने मानसी वहिनींनाच नाही आम्हालाही प्रसन्न वाटतं. या वाक्याला वहिनींचं भोळं मन मात्र लाजतं. मानसी वहिनी म्हणतात असं काही नाही, ते आहेतच प्रेमळ. मानसी वहिनी म्हणतात असं काही नाही, ते आहेतच प्रेमळ. आमच्या सुखी संसाराचे विजयराव खरे आहेत बळ, आमच्या सुखी संसाराचे विजयराव खरे आहेत बळ. सात जन्म नाही, सात जन्म नाही त्यांची साथ राहो जन्मोजन्मीची, सात जन्म नाही त्यांची साथ राहो जन्मोजन्मीची, सर्वसामान्य नेतृत्व समाजात ओळख विजय भाऊची. विजय भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.